मिळत नाही तुम्हाला?
कोण येत नाही, प्रोटेक्शन येत नाही, कोण येतं इंटिमेशन करत नाही. ते कर्नाटकचे पोलीस येऊन थोडं लोकांना हे करतात.
नमस्कार, NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आता आपण पोहोचलोत आळगे, अक्कलकोट तालुक्यातील आळगे या गावात पोहोचण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आळगी गावामध्ये भीमा नदी आहे. भीमा नदी आळगी आणि कर्नाटक भागामध्ये हा जोडणारा जो पूल आहे, हा पूल आता काही वेळानंतर पाण्याखाली जाण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. उजनी धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग चालू आहे, त्यामुळे हा पाणी वाढलेला आहे आणि पाणी वाढल्यामुळे हा रस्ता बंद होण्याची शक्यता आहे. चला तर आपण गावकऱ्यांचं काय मत आहे ते जाणून घेऊया. आपल्याकडे आहेत.
ते एक तासामध्ये बंधारा पाण्याखाली जाईल असं आम्हाला वाटतं आहे.
लोकांना काय तुम्ही हे द्याल, आव्हान काय कराल?
लोकांना हे असंच झालं आहे, 2-3 वेळा दोघं चौघंजण वाहून गेले अति ओव्हर कॉन्फिडन्समुळं.
हो. हां.
मग रस्ता पुलावरून पाणी वाहत असताना तरी पण लोक डेअरिंग करून जातात, त्यामुळं ते एक 5-6 लोक वाहून गेले नदीमध्ये.
हो, वाहून गेले.
लोक पाणी वाहत असताना जाऊ नये एवढं आमचं कळकळीची विनंती आहे.
दादा पहा, किती चिंतेची बाब आहे. कर्नाटकातील पोलीस प्रशासन येऊन तिथे सुरक्षा देत असते, पण महाराष्ट्रातील पोलीस म्हणजे अक्कलकोट तालुक्यातील पोलिसांना वेळ नाही आहे इकडे आळगेच्या बंधाऱ्याला येऊन पोलीस प्रोटेक्शन देण्यासाठी. लोकांची काळजीच नाही आहे असं या लोकांचं म्हणणं आहे. दादा, तुमचं नाव काय?
यासीन मोहम्मद हनीफ कुमटे,
हो.
माजी सरपंच.
राहणार आळगी, तालुका अक्कलकोट.
हो, माजी सरपंच.
हां, माजी सरपंच.
तुम्हाला काय वाटतं दादा?
काय नाही, इथं आता कसं सीमावर्ती भाग असल्यामुळे इकडं तिकडं जात असते तर मोटरसायकलवरनं, मग जाऊ नये.
हो. हां.
ह्याच्या अगोदर पण 4-5 वाहून गेलेत नदीत, म्हणून सगळ्यांना इकडं आळगी आणि हिंगणी कर्नाटक जोडलेलं गाव आहे, आता असं जाऊ नये अशीच आमची विनंती आहे.
अच्छा. हां. शेतकऱ्यांना काय आव्हान करू शकाल तुम्ही?
शेतकऱ्यांना काय नाही, मोटर सगळं पाईप सगळं काढून घ्यावं. आता पाणी वाढू लागलं आहे, अर्धा तासात आता पाण्याखाली जातं हे बंधारा.
हां. हां. मग आता पोलीस प्रशासनाकडून तुमची काय मागणी आहे?
पोलीस प्रशासनाने येऊन इथं थांबलं तर जायचं यायचं करत नाही भीतीने, नाहीतर डेअरिंग करून जाते तर कामामुळे अर्जंट आहे म्हणून असंच करून वाहून गेले तर.
हां. हो. अच्छा. आत्ताच आपल्यासोबत आळगे गावचे माजी उपसरपंच होते, ते म्हणाले की ओव्हर कॉन्फिडन्सच्या म्हणजे अति आत्मविश्वासाच्या नादामध्ये लोक, मुलं हे काय करतात, पाणी असताना देखील पुलावरून पाणी वाहत असताना देखील पूल ओलांडण्याचा प्रयत्न करत असतात, त्यामुळे अनेकांचा जीव देखील धोक्यात गेलेला आहे. त्यासाठी NGTV आणि आळगे गावातील काही नागरिक यांच्याकडून माजी सरपंचाकडून देखील आव्हान करण्यात येतं की पुलावरून ज्यावेळेस पाणी जात असतं त्यावेळेस कुणीच आपला जीव धोक्यात घालून पूल ओलांडण्याचा प्रयत्न करू नये.